नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग 7मध्ये आपण पाहणार आहे. ओ मॅडम, काय करताय? दूर व्हा, येथे सेल्फी काढायला मनाई आहे. धोकादायक काठ आहे हा, तोल गेला तर खाली दरीत जाल, शिपाई तिला म्हणाले. मी फोटो नाही काढत आहे, मला या माणसावर तक्रार दाखल करायची आहे. कोणावर? हा कोण आहे? ओय, काय तक्रार? कोण आहे माहीत आहे का? अमय सुलताने आहेत ते. रोहित आला तोपर्यंत. सर, रोहितने अमयला आवाज दिला. बघितलं, ऐकू नाही येत त्याला आणि वेडा आहे तो, प्राजक्ता पोलीस शिपाईला म्हणाली. आणि ते ऐकून अमयला अजून हसू फुटलं, जो एवढा वेळ शुद्धीत नव्हता, पण आता त्याला जाग आली त्याला. काय रे, कोण तू? एकट्या मुलीची छेड काढतो? पोलिसांनी अमयला म्हटलं. पण त्या वेड्याला कशाचेच भान कुठे होते. तो प्राजक्ताच्या चेहऱ्याची निरागसता टिपण्यात मशगूल होता. किती नजरेत साठवून घेऊ तिला असं झालं. जो चेहरा त्याने स्वप्नात पाहिला त्यापेक्षा कितीतरी पटीने ती सुंदर होती. निरखून पाहिलं तिला तेव्हा कळलं. उन्हाने चेहऱ्यावर लाल रंग पसरला होता. वेणीतल्या बटा चेहऱ्यावर रेंगाळत होत्या. पोलिसांनी विचारल्यावर नॉनस्टॉप बडबड करणारी गुलाबी ओठ त्यात जास्त लक्ष वेधले होते. सर, तुम्हाला आमच्यासोबत यावे लागेल, पोलीस म्हणाले. ओ सर, काय म्हणत आहे? कोणीतरी सायको आहे तो, उठसूट मुलींना छेडणारा, प्राजक्ता पोलिसांवर भडकली. अमयच्या कानात फक्त तिचा मधुर आवाज जात होता. यात ती कितीतरी वेळा त्याला वेडा म्हणाली, याचं काही भान नव्हतं त्याला. मॅडम, तुम्ही शांत व्हा. FIR दाखल केल्याशिवाय आम्ही अटक नाही करू शकत. तुम्ही दाखल करा, मग बघा कसं या रोमियोला वठणीवर आणतो, पोलीस म्हणाले. ठीक आहे, मी करते तक्रार दाखल. तसंही आज मला छेडलं, उद्या दुसऱ्या कोणाला छेडेल तर? नको, जेलच बरी अशा व्यक्तींना, प्राजक्ता म्हणाली आणि वळून जायला लागली. रोहित थक्क होऊन अमयला पाहत होता. तो एकटक प्राजक्ताकडे कितीवेळा स्कॅन करत होता. सर, शेवटी रोहितने अमयला गदगला हलवलं. हं, काय? त्याने चिडून रोहितला पाहिलं. सर, ती मुलगी कंप्लेंट करत आहे, तिची छेड काढली म्हणून. तुम्हाला काय काय बोलली. तुम्ही हसत का आहात सर?
तेव्हा अमयला क्लिक झालं आपण किती मोठा मूर्खपणा केला आहे ते. "ओ, चल पोलीस चौकीत जे बोलायचं ते बोला. मंदिर ही कमी पडतंय तुम्हाला? " पोलीस रागावले. "Mind your language. तुम्हाला माहिती आहे कोण आहे अमय सुलताने? कपूर प्रोडक्शनचे मालक. ज्याच्या कितीतरी फिल्म हिट झालेल्या आहेत. टीव्ही नाही बघत का तुम्ही? " रोहित म्हणाला. "कोण कोण म्हणजे ते आता प्यार हो गया ते पिक्चर येऊन राहिलाय तो? ती याची पिक्चर आहे? " पोलीस म्हणाले. "हो, आम्ही येथे शूटिंगचं लोकेशन बघायला आलो होतो. आणि तुम्ही काय त्यांना रोमियो म्हणत आहात? दिसत नाही का? कधी बघितलं नाही का टीव्हीवर तुम्ही? " रोहित म्हणाला. "अहो साहेब, आम्ही पोलीसवाले, आम्हाला कुठं एवढा वेळ? हा फक्त ते तुमच्या पिक्चर मधले गाणे लय झकास असतात, ते बघतो आम्ही. " तो असं म्हणाला तसं रोहितला गरगरायला लागलं. एवढे पैसे खर्च करून आपण ते मूव्ही बनवतो, प्रोड्युसर एवढे पैसे लावतो आणि ही जनता काय करते? तोडके कपडे घातलेल्या हिरोईनचे गाणे फक्त? ते पिक्चर च्या मागचा कंटेंट नाही बघत? हसावं की रडावं ही सिच्युएशन होती. कारण अमयचे किती पैसे लागले आहेत पिक्चरमध्ये हे त्याला स्वतःला माहिती होतं. या बोलण्यात प्राजक्ता निघून जात होती. तसं अमय तिथून जायला लागला तसं पोलिसांनी त्याची वाट अडवली. "हे बघा सर, तुम्ही येथून जाऊ शकत नाही. त्या मॅडमने तुमच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल करत आहेत तर तुम्हाला आमच्यासोबत यावे लागेल. " पोलीस म्हणाले. "मी तुमच्यासोबत येत आहे. " अमय म्हणाला. तो झपझप पावलं टाकत तिकडे गेला. मंदिराच्या बाजूलाच पोलीस चौकी होती. त्या दिशेने त्याला प्राजक्ता दिसली जाताना. तिच्याशी बोलायचं होतं म्हणून तो खूप फास्ट जात होता. रोहित लाही काही कळत नव्हतं. हा कसा वेडा माणूस आहे? स्वतःहून अटक व्हायला चाललाय? नाहीतर लोक पोलिसांच्या नावाने घाबरतात आणि हा तर इथे स्वतःहून घुसत आहे पोलीस स्टेशनमध्ये. देवा, आजचा दिवस कुठून उगवला असंच त्याला झालं होतं. त्याने पटकन फोन काढला आणि त्याच्या वकिलांना फोन लावला होता. तोपर्यंत इकडे प्राजक्ता आजीजवळ आली होती. आजी अजूनही पोथी वाचत होती. त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करावं असं वाटत नाही आणि प्राजक्ता पटापट पायऱ्या उतरून पोलीस स्टेशनकडे गेली. अमयही पायऱ्या उतरत तिच्या मागे आला. त्याच्या मागे पोलीस चौकी आणि फोनवर बोलणारा रोहित होता. जणू रेसच लागली होती त्यांची. प्राजक्ता आली. लगेच तेथे ड्युटीवर असलेल्या इन्स्पेक्टरला तिने सगळं काही सांगितले. "बोला मॅडम, काय तक्रार दाखल करायची आहे? " इन्स्पेक्टर म्हणाले.
या माणसाने माझी छेड काढली. मी दरीत काठाशी उभी होती तेव्हा त्या माणसाने मागून येऊन मला हात लावला. नुकताच आलेल्या अमयकडे बोट दाखवत प्राजक्ता म्हणाली. तसं अमयला पाहून तो इन्स्पेक्टरसुद्धा उभा राहिला. कारण त्याला माहिती होतं अमय कोण आहे म्हणून. अमय नजरेने नाही असं म्हटलं आणि बसायला लावलं. तो बाजूला प्राजक्ताच्या बाजूला येऊन उभा राहिला. तसं प्राजक्ता अजून दूर सरकली. सर तुम्ही बसा ना. इन्स्पेक्टरने चेअरकडे हात करत म्हटले. ओ सर काय सर? पागल आहे तो? आणि त्याला एवढा मान का देत आहे? माझी तक्रार का दाखल नाही करत तुम्ही? प्राजक्ता अजून चिडली. मॅडम अहो शांत व्हा. करतो ना मी. तिचा एवढा आवाज ऐकून तिथले लोक पाहू लागले. अमयने बेंचवर बसवून घेतले आणि तो एकटक प्राजक्ताला न्याहाळत होता. तिकडे जवळून पाहायचं सुख वेगळंच होतं. प्राजक्ताने नाही रागात एक नजर त्याच्याकडे टाकली आणि हाताची घडी घालून इन्स्पेक्टरकडे बघायला लागली. किती वेळाने आता कंप्लेंट लिहायला घेणार? तिने विचारले. तसं इन्स्पेक्टरला माहीत होतं की समोरची व्यक्ती काही साधीसुधी नाही. या लोकांची अशी मॅटर हे तक्रार न करता सॉल्व्ह करावे लागतात. पण आता प्राजक्ताने इतक्या जोरात म्हटलं तर आजूबाजूचे लोकही घाबरायला लागले. म्हणून काहीतरी प्रोसिजर करायची म्हणून इन्स्पेक्टर साहेबांनी रजिस्टर घेतले. तुमचं नाव सांगा. प्राजक्ता. अमयच्या चेहऱ्यावर हसू पसरले. ओ साहेब हसत काय आहे? त्या मॅडम तक्रार दाखल करत आहे तुमच्यावर. पोलीस म्हणाले. पण अमयच्या कानात फक्त प्राजक्ताचं नाव गुंजत होतं. अमयने एक हात डोक्याखाली घेत तिला पाहत होता आणि हसत होता. ओ साहेब पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही हसत काय आहे? त्या शिपायाला नवल वाटलं तर कैदीही चमकून पाहत होते. पण दुनिया गई भाड में असंच काही अमयच्या बाबतीत झालं होतं. रोहितने वकिलांचं डोकं खाल्लं तिकडं. एकतर फिल्म रिलीज वर आलेली आणि असं पोलीस प्रकरण झालं की अजून कॉन्ट्रोव्हर्सी होते. सर वकील म्हणत आहेत की आपापसात मॅटर सॉल्व्ह करा. तुम्ही सॉरी बोलून घ्या त्या मॅडमला. जर का तुमची न्यूज बाहेर लीक झाली तर आपल्या फिल्म रिलीजच्या दृष्टीने चांगली गोष्ट नाही. रोहित अमयला म्हणाला. रोहित एक काम कर, माझ्या ऑफिसच्या केबिनमध्ये ब्लॅक साडी आहे ना ठेवलेल्या, त्यातली एक साडी, सगळ्यात सुंदर साडी पॅक करून घेऊन ये आणि एक सॉरीचं कार्डसुद्धा घेऊन ये आता. अमय म्हणाला. तसं रोहितचं डोकं खाजवायला लागला. सर पोलिसांना साडी नाही कॅश लागते लाचमध्ये.
तसं अमयने जळजळीत नजर त्याच्यावर टाकली. रोहित, तू मूर्ख आहे की मूर्खपणाचं नाटक करतोस? जे सांगितलं ते कर ना. जा, पटकन साडी घेऊन यायला सांग कोणाला तरी आणि चांगली पॅक करून आण. अमयने त्याला कटवलं. रोहित बडबड करतच बाहेर गेला. मला मूर्ख म्हणत आहे की स्वतः मूर्खपणासारखा करत आहे? पोलीस स्टेशनमध्ये साडी कोण मागतं यार? काय माणूस आहे हा, वेड्यासारखा वागू राहिला. त्याने डोकं खाजवत ऑफिसमध्ये फोन केला आणि साडी घेऊन यायला सांगितलं. तोपर्यंत इकडे अमयने स्वतःचं ब्लेझर होतं ते घातलं, वॉच नीट केली, केस व्यवस्थित सेट केले आणि चालत इन्स्पेक्टरच्या शेजारी येऊन उभी राहिला.
रोहितकडे.
हाय. अमयने केला.
प्राजक्तासमोर.
तसं घाबरून ती एक क्षण दचकून मागे झाली. तिच्या नजरेत आपल्याप्रती भीती आणि राग एकाच वेळी पाहून अमय हर्ट झाला. सर, प्लीज काही गैरसमज झाले असतील तर बोलून सॉल्व्ह करा. मॅडम, असं होऊ शकतं ना की तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल. इन्स्पेक्टर साहेब म्हणाले. स्वतःची कोणी छेड काढील याबद्दल गैरसमज होईल का मला? तिने उलट प्रश्न केला. हाय. अमय पुन्हा हात पुढे करत म्हणाला. पण प्राजक्ताने त्याला दुर्लक्ष केले. इन्स्पेक्टर, नो सेल्फी पॉईंट वर उभं राहणं ही गुन्हा आहे आणि त्या काठाच्या पलीकडे जाण्यास मनाई केल्याचं बोर्ड लावलेलं असताना असं करणाऱ्याला काय शिक्षा असते? अमयने शांतपणे प्राजक्ताकडे पाहत म्हणाला. तसं तिने दचकून त्याला पाहिले. दोघेही एकमेकांच्या नजरेत पाहत होते. अमयने तिची चूक लक्षात आणून दिली होती, ज्याची जाणीव एवढावेळ तिला नव्हती. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.